सप्तसागरपर्यंत तीर्थस्नानादिकं फलम्। गुरोरंघ्रिपयो बिंदू सहस्रांशेन दुर्लभम. सातही सागरापर्यंतच्या म्हणजे सप्तसागरातल्या तीर्थ स्नानादिकांचे फल एका गुरुचरण तीर्थाच्या बिंदूच्या हजाराव्या भागाच्या अंशातही दुर्लभ नाही. म्हणजे थोडक्यात गुरुचरण स्पर्श झालेल्या जलबिंदूच्या एका सहस्त्रांशातही ते फळ सुलभपणे मिळते. तर अशा या गुरूंच्या चरणतीर्थात सात समुद्रात स्नान केल्याचे फळ मिळते. इतके गुरुचरणतीर्थ श्रेष्ठ आहे.